नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केट या ठिकाणी. आज पाहूया नारायणगाव तरकारी मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. आज तारीख बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. पाहूया नारायणगाव तरकारी मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. धन्यवाद.
नमस्कार.
आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नारायणगाव तरकारी मार्केटला काय बाजारभाव मिळतोय?
बाजारभाव तरकारी मार्केटचे थोडेसे वाढलेले आहेत. तरकारीचे बाजारभाव वाढलेले दिसतात आहे. फ्लावरही आज अ, अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. कोब्यांचे बाजार अ, स्थिर आहेत, शंभर ते एकशे ऐंशी रुपये.
आज आवक कमी.
आवक अ, कमी प्रमाणामध्ये आहे आणि अ, तर पावसामुळे थोडेसे माल मालावरती करपा वगैरे आलेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा माल कमी पडलेले आहेत. आणि अ, भेंड्यांचे बाजार आज झालेले आहेत, अ, चांगले भेंड्या साडेतीनशे ते चारशे. दुध्यांचे बाजार अ, चांगले दूध अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. शेवग्याचे बाजार आज थोडेसे रिवर्स झालेले आहेत, सहाशे रुपयापर्यंत लास्ट शेवगे झालेले आहेत, चांगले शेवगे. फरशांचे बाजार साडेतीनशे ते चारशे रुपये झालेले आहेत. वालवडी, चांगले वालवडी सहाशे रुपयापर्यंत झालेले आहेत. घेवडे झालेले आहेत आज अ, साडेपाचशे रुपयापर्यंत. अ, राजमे, चांगले राजमे असतील तर सहाशे रुपये झालेले आहेत. वाटाणे, चांगले वाटाणे असतील तर तुमचे अ, एकोणीसशे रुपये म्हणजे एकशे नव्वद रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. अ, गवारीचे बाजार, चांगल्या गवारी असतील तर शंभर ते एकशे वीस रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. कांद्याचे बाजार हायतेच आहेत. कांद्याचे चांगले कांदे एकशे तीस चाळीस रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. लसणाचे बाजारसुद्धा स्थिर आहेत. लसूण, चांगला लसूण असेल तर ऐंशी रुपये किलोपर्यंत जातो मोठा लसूण. अ, त्याच्यानंतर अ, अ, काकडी, सफेद काकडी असेल चांगली तर अडीचशे रुपये गेलेली आहे. हिरवी काकडीसुद्धा आज बाजार वाढलेले आहेत, दोनशे वीस दोनशे तीस रुपयापर्यंत चांगल्या काकड्या झालेल्या आहेत. अजून बीटाचे बाजार अ, चांगले बीटा असतील लालिमा तर अ, दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत झालेले आहेत दहा किलो.
बीट, शिमला मिरची,
सिमला मिरची फार कमी आहे. सिमला मिरची चांगली साडेपाचशे ते सहाशे रुपये आहे दहा किलोचे बाजार.
लसूण,
लसणाचे बाजार आहे त्याचे चांगले लसण पन्नास रुपये किलोपासून ऐंशी रुपये किलोपर्यंत आहे.
गाजर,
गाजर, लोकल गाजर असेल चांगली गाजर तुमची तर तीनशे रुपयेपर्यंत जातात ते दहा किलोचे बाजार.
सीताफळ,
सीताफळं, चांगली मोठी सीताफळं असेल अ, कलरवाली तर साडेचारशे रुपये दहा किलोपर्यंत जातो.
मिरच्या,
काळ्या मिरच्या असतील तुमच्या, काळ्या मिरच्या चांगल्या असतील तर साडेचारशे पाचशे रुपयापर्यंत आहे. तुमच्या ज्वेलरी मिरच्या असतील चांगल्या सुपर तर ऐंशी ते नव्वद रुपये किलोपर्यंत जातात ते.
मका,
मक्या, चांगली मक्का असेल तर दीडशे रुपये दहा किलोपर्यंत आहे. चवळ्या तुमच्या चांगल्या चारशे ते साडेचारशे रुपये भावापर्यंत गेलेले आहेत.
भोपळा,
अ, डांगर भोपळा सत्तर ते ऐंशी रुपये दहा किलो आहे. दुधी भोपळ्याचे बाजार अडीचशे रुपयापर्यंत झालेले आहेत दहा किलोचे बाजार. दोडके चांगले असतील तर तीनशे रुपये ते साडेतीनशे रुपये झालेले आहेत.
शेवगा,
शेवगे, चांगले शेवगे सहाशे रुपये लास्ट झालेले आहेत, सहाशे रुपये दहा किलो. लिंब, लिंबाचे बाजार थोडेसे रिवर्स आहेत, दोनशे ते अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत.
चवळी.
चवळी, चांगली चवळी साडेचारशे रुपये चांगली चवळी चवळी झालेली आहे.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
सगळ्यात चांगला बाजारभाव आज वाटाण्याला, घेवड्याला, गवारीला, चवळीला सुद्धा चांगले बाजारभाव आहेत. फ्लावरीला सुद्धा बाजारभाव वाढलेले आहेत.
सगळ्यात कमी बाजारभाव कोणत्या व्हरायटीला?
सगळ्यात कमी असं नाहीच आहे आता सध्या. सगळ्यात कमी आता सध्या कोबीला वगैरेच कमी आहे, बाकी कमी बाजारभाव नाहीच आहे. बाजार सगळ्या तरकारींचे वाढलेले आहेत.
सगळ्यात जास्त आवक कोणत्या व्हरायटी दिली?
आवक वालवडा चांगल्या प्रमाणामध्ये होती. कोबीची आवक चांगली आहे. फ्लावरची आवक फार घटलेली आहे. फ्लावर नाहीच आहे जवळजवळ.
कशामुळं?
हे करपा वगैरे आलेलं आहे मालांवरती आणि पावसामुळं.
पावसामुळं.
हां,
सगळ्यात कमी आवक?
सगळ्यात कमी आवक वाटाण्याची आणि घेवडे कमी आहेत, सिमला कमी आहे.
हम्म, हम्म. धन्यवाद. फरशी साडेचारशे रुपये दहा किलो आपण पाहू शकता क्वालिटी. शेवगे पाचशे रुपये दहा किलो आपण पाहू शकता. चवळी भाव पाचशे रुपये. बटाटे एकोणीस रुपये किलो आपण पाहू शकता. गवार हजार अकराशे रुपये. चवळी साडेतीनशे ते चारशे दहा किलो. गाजर तीनशे रुपये चांगले माल. अद्रक चाळीस पंचेचाळीस रुपये किलो. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.